एक साथ सर्वांनी म्हणायचं आहे राष्ट्रगीत. सुरू. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनाचा, वर्धापन दिनाचा. आमच्या मंगलाताई आहेत, मंगलाताईच्या मैत्रिणी आहेत, सर्व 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 या ठिकाणी प्रेम करणारे आमचे मोहनदादा आहेत, सर्वच आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. श्रीमान जी पक्ष ध्वज फहराने के लिए तैयार है, आप पक्ष ध्वज फहराइए.
वर्धापन दिनाच्या, वर्धापन दिनाच्या. पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अरे बारे करो.
या ना बारे.
काय ते माहीत असतं ना.
या बारे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.